हा आता द्या की.
ऐक कसं
मी मी सादिक नादर भालदार. आता कासेगावाच्या येणाऱ्या भाविकांसाठी लाईट, पाणी, समजा सुखसुविधा ग्रामपंचायतमार्फत पुरवण्यात आलेल्या आहेत. या कोणालाही अडचण येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. बस.
स्वच्छ.
मी रमेश कोळी, ग्रामविकास अधिकारी, कासेगाव. आपलं तीर्थक्षेत्र महामाया यल्लामा देवीची यात्रा आ, येत्या सात व आठ नऊ तीन दिवस यात्रा भरणार आहे. ह्या यात्रेनिमित्त आपल्या कासेगावासाठी यात्रेसाठी कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातून भाविक इथं येतात. कमीत जवळपास दोन ते तीन लाख भाविक यात्रेसाठी इथं येत असतात. त्या यात्रेत येणाऱ्या भाविकासाठी आपण ग्रामपंचायतीच्या मा मार्फत सर्व सुविधा, स्वच्छता, पाणी, दिवाबत्ती, लाईट, येणाऱ्या भाविकांना कुठल्याही अडचण येणार नाही याची दक्षता ग्रामपंचायत घेत आहे व सर्व सुविधा चालू केलेली आहेत. कुठलीही अडचण येणार नाही याची दक्षता ग्रामपंचायत आम्ही घेतो. सर्व सदस्य, सरपंच, सर्व ग्रामस्थ ह्या यात्रेसाठी सहकार्य करत आहेत.
यात्रेसाठी शासनाचं काय अनुदान असतं का?
यात्रेसाठी शासनाचं अनुदान नसतो. ग्रामपंचायत यात्रेचं कर आणि ग्रामपंचायत वसुलीतून आपण सर्व सुविधा पुरवतो.
यात्रेसाठी अनुदान मिळावं असं काय अपेक्षा आहे का शासनाकडून?
मिळालं मिळालं पाहिजे शासनाकडून अनुदान यात्रेसाठी मिळालं तर ग्रामपंचायतीला आर्थिक मदत होईल.
सुखसुविधा वाढतील का?
सुखसुविधा आहे, वा जास्त वाढलेलीच आहेत. आपण सर्व सुखसुविधा
नवनाथ नवनाथ नवनाथ
नाही नाही शासनाचे
देतोच.
नवनाथ नवनाथ नवनाथ.
अनुदान आल्यानंतर असं काय वाटतंय का?
वाढणार की शंभर टक्के.